मुसारणे गावात गावदेवी मातेचा उत्सव उत्साहात सुरू. वाडा तालुक्यातील मुसारणे गावात गावदेवी मातेचा वार्षिक उत्सव सोमवार दिनांक 21 एप्रिल व मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. या दोन दिवसीय उत्सवाचे औचित्य साधून गावात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवारपासून सुरू झालेल्या या उत्सवात भजन, कीर्तन आणि भाविकांसाठी धार्मिक कार्यक्रम राबवले जात आहेत. दिनांक 22 एप्रिल रोजी गावदेवी मातेची पालखी मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढण्यात येणार असून त्यानंतर भंडाऱ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण गावातून व परिसरातून मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेत आहेत. मंदिर परिसरात लहान मुलांसाठी पाळणे, खाऊचे दुकाने, खेळण्याची दुकाने उभारण्यात आली असून संपूर्ण परिसर सणासुदीच्या वातावरणाने गजबजला असून संपूर्ण गावाने एकत्र येत हा उत्सव साजरा केल्यामुळे भक्तिमय व आनंददायी वातावरण निर्माण झाले आहे.